मर रोगाच्या दिशेने झाड जायचं, पण आपलं विलटॉक्स सोडल्याच्या नंतर अगदी शंभर टक्के झाडाला कुठेही मर रोग नाही किंवा काही नाही आहे. अगदी झाडं खूप छान हिरव्या प्रमा हिरवं झालं आहे आणि निश्चितच समाधानयुक्त असा रिझल्ट आपल्या कंपनीचा मला मिळालेला आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Shraddha Kale, AgriFert India private limited Nashik येथील प्रतिनिधी. आज आपण राहू पिंपळगाव येथे आपले ब- शेतकरी बंधू अ, लोले यांच्या फार्मवरती आलेलो आहोत. जे येण्याचा उद्देश असा होता की त्यांना यापूर्वी अ, डाळिंबावरती मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झाला होता. आपल्या कंपनीचं जे विलटॉक्स नावाचं बुरशीनाशक आहे हे त्यांनी वापरलं आहे आणि ज्या पद्धतीने त्यांना रिझल्ट आलेला आहे.
साधारणतः चार वर्षापासून मी डाळिंब शेती करतोय. पहिल्या वर्षी भरपूर प्रमाणात व्यवस्थित असं उत्पन्न निघालं. दुसऱ्या वर्षी मला बागेमध्ये दहा एक झाडं गेल्याचा नजरेस आलं. त्याच्यानंतर मी झाडं वाचवण्यासाठी खूप अशा प्रकारे औषधं घेतली, ड्रिंचिंग घेतल्या आणि मोठ्या प्रमाणात खर्च झाला. त्याच्यानंतर तिसऱ्या बहाराला माझी जवळजवळ वीस टक्के ते तीस टक्के झाडं गेली. आता झाडं तर भरपूर जात आहेत आणि औषधांनी कुठला रिझल्ट येत नाही. असं करता करता मी भरपूर कंपनीच्या औषधं सोडली. जे डाळिंब बागायतदार ग्रुप आहेत त्यांना त्यांच्याशी चर्चा केली. माझे एक सोलापूरचे मित्र होते, त्यांनी मला विलटॉक्स वा विलटॉक्स वापरण्याबद्दल सांगितलं. तर योगायोग असा झाला की मी विलटॉक्स संबंधी गुगलवर सर्चच करत होतो. तेवढ्यात आपल्या कंपनीचं एक ॲड आली. त्या ॲडमध्ये मी बुकिंग केलं आणि मला एक आठ दहा दिवसात हे विलटॉक्स औषध पोस्टाने घरपोच भेटलं. त्याच्यानंतर मी हे चारशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर विलटॉक्स झाडाला ड्रिपरखाली सोडलं. त्याच्यानंतर मला निश्चितच असा बेनिफिट वा दिसला की जी माझी मर रोग होत होती ती पूर्णतः स्टॉप झाली आणि जी पहिली मर झाली होती तिला पण चांगल्या प्रकारे एक फुटवा निघून ते पण झाड व्यवस्थित असं डेव्हलप झालं. त्याच्यानंतर मी सुरुवातीला डेमो पा घेतला होता एका एकरासाठी, तर मी पूर्ण बागेला मग विलटॉक्स वापरलं. आज माझी बाग निश्चितच मला असं वाटत होतं की बाग काढून टाकावा, पण आज विलटॉक्स वापरल्यामुळे निश्चितच माझी झाडं पूर्णतः हिरवीगार आणि व्यवस्थित झालेली आहे. विलटॉक्सचा माझा फायदा झाला असा झाला की मी खूप खर्च करून करून थ थकलो होतो. मला खर्च करावा का नाही करावा या दुविधा मनस्थितीत होतो. पण शेवटी माझे मित्र एक होते जे आता रमेश लोले, त्यांनी मला सांगितलं की एकदा वापरून पहा. मी वापरलं आणि मला बेस्ट रिझल्ट आला. आणि विलटॉक्स वापरल्याच्या नंतर जी झाडांची केनोपी आहे ती पाहतायच तुम्ही, अशी अशी केनोपी आली आणि ही पूर्णतः अशी पिवळी झालेली झाडं होती. अगदी कॅनोपी व्यवस्थित आली, फळ पण व्यवस्थित आले आणि मग रोगीचा प्रादुर्भाव जो होता तो निश्चितच नव्वद टक्के कमी झाला आहे. अगदी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर पहिलं मी जे प्रमाणात औषध वापरलं होतं ते एकरी सहा हजार सात हजार रुपये माझा एका ड्रिंचिंग जात होता.
हां.
अशा मी तीन चार तीन चार ड्रिंचिंग केल्या होत्या, तरी मला काय असा निश्चित काय रिझल्ट येत नव्हता किंवा अं, जसं फळ फुगल तसं झाड असं ग्रोथ कमी होत जायची किंवा अं, मर मर रोगाच्या दिशेने झाड जायचं.
हां, हां, हां. हं. हं, हं.
पण आपलं विलटॉक्स सोडल्याच्या नंतर अगदी शंभर टक्के झाडाला कुठेही मर रोग नाही किंवा काही नाही आहे. अगदी झाडं खूप छान हिरव्या प्रमा हिरवं झालं आहे आणि निश्चितच समाधानयुक्त असा रिझल्ट आपल्या कंपनीचा मला मिळालेला आहे.
ज्या मर रोगामुळे अ, ग्रस्त झालेला जो प्लॉट होता तो आपण बऱ्यापैकी अ, विलटॉक्सने कव्हर केलेला आहे. तर अ, माझी शेतकरी बांधवांना ही विनंती आहे की अ, खूप जास्त खर्च करण्यापेक्षा योग्य वेळी योग्य औषध निवडा आणि अ, आपल्या कंपनीचं विलटॉक्सचे जे बुरशीनाशक आहे ते वापरून बघा, तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. शेतकऱ्यांसाठी आपण ही सेवा घरपोच देतोय. तुम्ही बुकिंग करा, आठ दिवसामध्ये तुम्हाला घरपोच हे औषध मिळून जाईल. रिझल्टही तुम्हाला त्याच्यानंतर आठ दिवसांनी दिसतील. फक्त योग्य प्रमाणात औषध वापरून सोडा. आमच्या प्रतिनिधींकडनं कंपनीच्या व्यवस्थित माहिती घ्या, गायडन्स घ्या. औषध वापरून तुम्हाला नक्कीच फायदा होईल ह्याची आम्ही तुम्हाला हमी देतो. धन्यवाद.